स्वागत आहे. सभापती संभाजी टकले साहेब हे पण या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. माजी उपनगराध्यक्ष अंकुशरावजी वारे हे पण या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. आपले त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. मुंबई दिल्ली सर आपल्या मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. आणि या त्रिमूर्ती मंगल कार्यालयाच्या शुभदालनामध्ये या ठिकाणी होतो आहे. आदरणीय दादांचं या ठिकाणी जाधवर परिवार आणि नागरगोजे परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. त्यांच्या समेत या ठिकाणी उपस्थित असणारे वडवणी नगरीचे नगराध्यक्ष गणेशरावजी मोकरे या विवाह सोहळ्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते उपस्थित आहेत. या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. या ठिकाणी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय
उपस्थित आज या ठिकाणी माझे मित्र.
जाधवर व नागरगोजे कुटुंबियांचा शाही विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे. या शाही विवाह सोहळ्याला माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके, मोहनराव जगताप, राजाभाऊ मुंडे, सुशीलाताई मोराळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जाधवर सर यांनी सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन केलेलं आहे, स्वागत केलेलं आहे. त्यांच्या मुलाच्या विवाहाप्रसंगी जाधवर सर यांनी नगराध्यक्ष शेषराव जगताप तसेच उपनगराध्यक्ष व सर्व नगरपंचायतचे नगरसेवक यांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. या शाही विवाह सोहळ्याला जिल्हाभरातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. यावेळी सर्वच क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
खूप शाही विवाह सोहळ्यामध्ये मोठा थाटामाटात हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. या विवाह सोहळ्याला मोठ्या संख्येने जाधवर सरावर प्रेम करणारे लोक या ठिकाणी हजर होते. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या संख्येने आलेले आहेत. जाधवर सर यांचा मोठा संपर्क, जनसंपर्क यावरून दिसून येतो. या विवाह सोहळ्याला मोठ्या संख्येने त्यांचे चाहते आलेले आहेत. जाधवर सर हे सिंदफणा शाळेवर कार्यरत आहेत आणि त्यांचा चांगला संपर्क आहे. यावेळी त्यांनी आपलं मनोगतही व्यक्त केलं आहे, आलेल्यांचे आभार मानलेले आहेत. दादासाहेब मुंडे यांनीही आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलेलं आहे, त्यांचे आभार मानलेले आहेत. जेधे सर असतील, बालाजी चाटे असतील, या संपूर्ण टीमनं आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलेलं आहे. यानंतर विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि आपण पाहू शकता एस एम न्यूज चॅनलच्या माध्यमातून हा विवाह सोहळा, शाही विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. या विवाह सोहळ्याला आवर्जून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावलेली आहे. त्यांच्या या उपस्थितीने या सोहळ्याचं अतिशय देखणा असा सुंदर सोहळा या ठिकाणी जाधवर सरांच्या मुलांचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. आपण पाहू शकता मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत.
उपस्थित आहे.
मोहनराव जगताप असतील, प्रकाशदादा सोळंके असतील व त्यांचे सर्व सहकारी यांनी
म्हणजे आमदार आणि हे पण या ठिकाणी आपल्याला उपस्थित झाले आहेत.
विवाह सोहळ्यासाठी हजेरी लावून या नवदाम्पत्याला त्यांच्या भावी आयुष्यासाठी एक शुभ आशीर्वाद दिलेले आहेत आणि हे शुभ आशीर्वाद कायम त्यांच्या पाठीशी असणार आहेत.
भैरवनाथजी जाधवर यांना विनंती आपण मंचाकडे यायचं आहे.
सुशीलाताई मोराळे यांनी सुद्धा नवदाम्पत्याला शुभ आशीर्वाद दिलेले आहेत.
सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्वांनी भोजन कक्षामध्ये जाऊन भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
आपण पाहू शकता जाधवर सर यांच्या मुलाचा शाही विवाह सोहळा
जाधवर परिवार आणि नागरगोजे परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांसाठी सुरुची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी भोजन कक्षामध्ये करण्यात आलेली आहे.
त्रिमूर्ती मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या विवाह सोहळ्याला आवर्जून विविध क्षेत्रातील डॉक्टर, वकील, पत्रकार तसेच व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, कामगार, विविध क्षेत्रातील सर्वसामान्य या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून या नवदाम्पत्याला शुभाशीर्वाद दिलेले आहेत.
सर्व उपस्थितांना
हा देखणा विवाह सोहळा आपण पाहू शकता.
मोठ्या थाटामाटात जाधवर नागरगोजे विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि हा विवाह सोहळा एक आदर्श विवाह सोहळा या ठिकाणी म्हणल्या जाईल. अनेक मान्यवरांनी, चाहत्यांनी, मित्रमंडळींनी गिफ्ट वगैरे देऊन या नवदाम्पत्याचं स्वागत केलेलं आहे. सुख समृद्धी आणि चांगलं आयुष्य जगावं अशा शुभेच्छा या नवदाम्पत्याला त्यांच्या मित्रमंडळींनी दिलेल्या आहेत. अनेक मित्रमंडळी भेटून जात आहेत, नगरसेवक आहेत, त्यांचे सहकारी आहेत, मित्र कंपनी आहे. या विवाह सोहळ्यासाठी संभाजी शिंदे बाजार समितीचे सभापती यांनी खास या नवदाम्पत्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या नवदाम्पत्यानं सभापती संभाजी शिंदे यांचं आशीर्वाद घेतलेले आहेत, दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांनीही या नवदंपतीला मित्राचे मुलाचं लग्न आहे आणि या मित्राच्या मुलाला आयुष्य पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. खूप मोठा हा विवाह सोहळा, शाही विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यांच्या अनेक मित्रांनी, मैत्रिणींनी, जवळच्या चाहत्यांनी पांडुरंगाचे विठ्ठलाचे मूर्ती देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. असा हा देखणा विवाह सोहळा या वडवणी शहरामध्ये त्रिमूर्ती मंगल कार्यालयामध्ये संपन्न झालेला आहे. अनेक मान्यवरांनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावलेली आहे. मोठ्या शाही थाटामाटात हा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. विविध क्षेत्रातील व्यापारी मान्यवर.